पीएम मोदींच्या सभेसाठी अवैध मुरुम उत्खन कराळे मास्तरांनी अडवले ट्रक पोलिसांकडून अटकेची धमकी वर्धामध्ये मोदीच्या सभेसाठी अवैध मुरुमूत्खन सुरू आहे असा आरोप कराळे गुरुजींनी केला आहे एका दिवशी बिना रॉयल्टीने पाचशे ते पाचशे ट्रकची वाहतूक सुरू आहे हे लक्षात येताच कराळे मास्तरांनी ट्रक अडवून धरले वर्धा राज्यात विधानसभेच्या तोंडावर पीएम मोदी यांचे दौरे वाढू लागले आहे अशातच येत्या वीस सप्टेंबरला वर्ध्यात पीएम मोदींचा दौरा असणार आहे अशातच पीएम मोदी यांच्या सभेआधीच राजकीय वातावरण तापले आहे पीएम मोदींच्या सभेसाठी वर्ध्यातून अवैध मुरुम उपखनन सुरू आहे असा आरोप नितेश कराळे यांनी केला आहे कराळे गुरुजी म्हणाले वर्ध्यातील स्वावलंबी ग्राउंड मध्ये दोन पूर्णांक पाच दशांश फूट मुरुमाचा मड आणि दोन हेलीपॅड तयार करण्यासाठी प्रशासनाच्या वर्धहस्ताने पांढरकवडा येळाकेळी इंजापूर जामठा शिवारातून एकाच दिवशी बिना रॉयल्टीने पाचशे ते पाचशे मुरुम ट्रकची वाहतूक सुरू आहे प्रशासनाच्या परवानगीने कोणतीही रॉयल्टी न फाडता कोणत्याही गाडीचे कागदपत्र न तपासता प्रचंड वेगाने मुरुमाची वाहतूक परिसरातून सुरू आहे असा थेट गंभीर आरोप कराळेंनी केला आहे महाराष्ट्र टाइम्स कॉम पीएम मोदींच्या वर्ध्या दौऱ्यावर नितेश कराळेंचा गंभीर आरोप पीएम मोदींच्या वर्ध्या दौऱ्यावर नितेश कराळेंचा गंभीर आरोप नितेश कराळेंनी अडवले ट्रक कराळे मास्तर म्हणाले पीएम मोदींच्या एका दिवसाच्या सभेसाठी प्रशासनाने लोकांच्या टॅक्सच्या पैशांची उधळणपट्टी लावणे सुरू केली आहे स्वावलंबी ग्राउंडच्या मैदानावर एक तासाच्या मोदींच्या सभेसाठी करोडो रुपयांची उधळपट्टी प्रशासन करणार आहे का जर एखाद्या व्यक्ती आपल्या शेतातील विहिरीचा मुरुम घरी घेऊन जात असेल तर त्याला सुद्धा परवानगीची गरज पडते एखाद्या व्यक्तीने सरकारी जागेवरचा मुरुम आपल्या घरी आणला तर त्याची गाडी जप्त करून एक ते दोन लाखांचा दंड आकारण्यात येतो मग सहा सप्टेंबर पासून तर आठ सप्टेंबर पर्यंत जवळपास दहा हजार ब्रासविना रॉयल्टी मुरुम टाकण्यात येत आहे म्हणजे महसूल प्रशासनाचा जवळपास तीन ते चार करोड रुपये रुपयाचे नुकसान झाले असे नितेश कराळे म्हणाले याच बाबी लक्षात घेत कराळ्यांनी ट्रक अडवले पोलिसांचे कराळे मास्तरांना धमकी मुरुम वाहत असलेले सर्व ट्रक ओव्हर लोडिंग होते त्यातील काही गाडीचे काल मर्यादा संपली होती जर अशा गाडीने कोणाचा अपघात झाला किंवा कोणाच्या जीविताला हानी झाली तर त्याची जबाबदारी प्रशासनात येईल का म्हणून याच विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराळे यांनी गाड्या अडवून रॉयल्टी चेक केली तर कोणत्याही गाडी जवळ रॉयल्टी नव्हती आणि काही गाड्याकडे कागदपत्र सुद्धा नव्हते काही गैरप्रकार घडू नये म्हणून सर्व गाड्यांची विचारपूस केली तर सर्व गाडी मालक नितेश कराळे सर यांच्या यांच्यावर मारण्यासाठी धावून गेले पोलीस प्रशासनासमोर त्यांना होते कराळे सरांना त्यांनी शिवीगाळ केली त्यानंतर पोलीस प्रशासनाने त्या ट्रक मालकाची बाजू घेत कराळे सरांना अटक करण्याची धमकी दिली पुढे सर्व मुरुम वाहत असलेल्या गाड्या तिथून पोलिसांनी सोडून नेल्या

घे रेकॉर्डिंग घे त्याची पाहते काय म्हणते कुठचे तुम्ही या की कुठच्या हांड्यावर आणलं काय नाही पण कोण आणलं तर मग हे गड्डे तुम्हीच म्हणता ना बाई पल्ली हो हा तलाठी कुठे आहेत तलाठी खदानोर खदानोर तर भेटलाच नाही मी तर खदानून आलो हा मी तर खदानून आलो ना या गाड्या रेकॉर्ड आले संध्याकाळी कलेक्टरला रिपोर्टिंग दोन तावडी बसून आलो नाही येते तर रेकॉर्ड ठीक आहे मी आलो पाहून खदानीवरून आलो कुटाय आहे बिलची बी कोरो का करो आहे देऊन दिला केवक्त मग एखादा गाडी पाशी नाही आहे आता चाललं का पहिले झाले ना आता ज्या आता अगोदरच्या आतापर्यंत जे आहे बिलती पहिले आहे दिल्ली आहे दूर कर थोडा दूरून पहिले दिले आहे कुठं दिल्ली एका गाडी पासून रेकॉर्डिंग आहे मायापाशी रेकॉर्डिंग आहे मायापाशी रेकॉर्डिंग आहे हे कोर बुक कसं ठेवलं तुम्ही थांबा बुक कसं ठेवलं एका पावती नाही फाटली नाही याची नसते फाटत तिथं फाटते गाडी नंबर कुठं फाटते कुठं फाटते कुठं फाटते आता कुठं फाटते कुठं फाटते गाडी आतापर्यंतचं पावती बुक कुठे फाटलेलं ते दाखवा मला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा फाटलेला पावती बुक दाखवा पावती बुक थांबा थांबा नाव हा रॉयल हे रॉयलटी बुक आहे तुम्हाला धक्का नाही मारून राहिलो तू मला शिकू नको ठीक आहे मी ओळखत मग थांब ना गडबड काय करून राहिला हे रॉयलटी बुक एकही पावती याची फाल्ली नाही कोणी आलं तर हे दाखवायला ठेवलं आहे ठीक आहे चार हजार पाचशे एक याचा अनुक्रमांक आहे सीता मारू नये हा कोण जर ऑब्जेक्शन घेतलं तर त्याच्यासाठी हे कोरस ठेवला आहे आतापर्यंत जेवढेही ट्रक टाकले त्या एका ट्रकले पावती बुक नाही माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे ठीक आहे रेकॉर्डिंग सुद्धा टाकतो हे इथं कॉन्ट्रॅक्टर आहे तलाठी मी तिथं खदानवर गेलो तलाठी अजिबात हजर नव्हता बेबुनाद उत्खनन चालू आहे ठीक आहे नरेंद्र मोदी आला पुरा उराळ घेतला यायनं नरेंद्र मोदी त्याचे दोन हेलिपॅड बनून राहिले त्याच्यासाठी अडीच इंचा थर ग्राउंड मध्ये मारलाय ठीक आहे अडीच फुटाचा थर मारलाय आणि ग्राउंड साठी सुद्धा जिथं सभा आहे तिथेही ठीक आहे थर मारलाय याच्यासाठी कलेक्टरनं लवकरात लवकर याचं उत्तर द्यावं नाहीतर मी तिथं आरवी नाक्यावर गाड्या अडवतो ठीक आहे या गाडीपाशी तुम्ही गाड्या पाहा ह्या गाड्याच्या ठीक आहे इन्शुरन्स नाही आ, ज़न, ज़न, ज़न। हा वेगानं गाड्या चालल्या झन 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 त्याची रेकॉर्डिंग आहे गाड्या किती वेगानं चालल्या तर तुम्ही लक्षात ठेवा तुमच्या पैशाचा उपदव्याप चालू आहे इथं लोकायले पाधन रस्त्याचे अर्जान अर्ज और्दा केले पण पाधन रस्ते सरकार द्यायला तयार नाही आहे ठीक आहे तिथं लोक एवढ्या गाडणीतून चालले आणि हे मोदीच्या उरार नेऊन मोरम टाकून राहिले तिथं सभेसाठी ठीक आहे एवढा पावसाळ्यात याची काही गरज नाही गाडीचा नंबर घेतला सोळा वर्ष नऊ महिन्याची गाडी आहे फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा हे हा संपलेला आहे दोन हजार सतराला फिटनेस संपलेला आहे दोन हजार सतरा ते चोवीस आजपर्यंत एवढ्या वर्षामध्ये त्या गाडीचे फिटनेस झालेले नाहीये हे चेक करू शकता हे बघा गाडी नंबर बघा एम एच एकतीस सी बी सत्त्याण्णव ब्याऐंशी ही गाडी आहे ही गाडी आहे रजिस्ट्रेशन बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा फिटनेस सहा डिसेंबर दोन हजार सतरा ला संपलेला आहे दाखव दाखव ठीक आहे दुसऱ्याच्या एक गाडी जरी तुम्ही मुरमानाले गेले बड्डावर तर लगेच तहसीलदार येते रॉयल्टी फाल्ली नाही म्हणून गाडी जप्त करते आणि दीड लाख रुपये फाईल मारते रोडवर धावत आहे समजा एखाद्याचा एक्सिडेंट झाला तर सामोर त्याचा भूर्दंड कोण भरून भरून देणार एखाद्या निष्पाप जीवाचा जर इकडे बळी गेला कोणाच्या कुटुंबाचा जीव बळी गेला तर याची भरपाई कोण करून देणार इन्शुरन्स नसल्यावर कोणाची राहू दे आपल्याला काय लेणं देणार सचिन ठाकरेजी वेळ म्हणून का कोण लागला तोपच्या काय विषय पाच बसल ना कॉन्ट्रॅक्टर पाच बसल ना ते पाहत जो इथं कॉन्ट्रे इथं कलेक्टर तिथं आम्ही पान रस्त्याचे निवेदन देतो तो मुरम नाही टाकत ते बा हे गाडी पाहे आहे किती किती आहे जुनी पुराणी गाडी भाई, तो तो ता ता आले। हे गाडी चेक करा गाडी हे चेक करा हे गाडी चेक करा रॉयल्टी आहे का आता हे मेन रोडवर हो आहे रॉयल्टी दिल्ली का तुम्हाला रॉयल्टी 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 दिल्ली का रॉयल्टी दिल्ली का रॉयल्टी रायल्टी दिल्ली पाय आता कुठे रॉयल्टी

गाडीचे डॉक्युमेंट गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे दाखवा ना मग हा गाडीचे डॉक्युमेंट दाखवा गाडीचे डॉक्युमेंट मी दाखवतो गाडी ह्या नावाने आहे सेकंड ओनर रजिस्ट्रेशन डेट बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा वर्धा व्हेकल डिटेल्स ठीक आहे त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स इम्पॉर्टंट डेट्स आहे गाडीला सोळा सोळा एक्सपायर झालेली गाडी आहे तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला त्या मुरम टाकून राहिली बंद गाड्या ओव्हरलोडेड आहे माल दाखव एक्सपायर माल दाखव माल याच्यावर चढ माल दाखव गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे ठीक आहे पाहिजो बोलवा म्हणा कलेक्टर बोलवा इथं कोण आहे तो अधिकारी संपलेल्या गाड्या कशा का रोडवर चालून राहिल्या समोर घेऊन घ्या हा गाडी समोर